आमच्या सोसायटीच्या बाहेर ना एक पपईचं झाड होतं. येता जाता ते पपई कच्ची बघितली की वाटायचं काही बनवावं ह्याचे. तर आहोंकडनं आज ही पपई काढूनच घेतली. आज ठरवलं की याची Tutti Frutti बनवायची म्हणून. घरी आले, पपई धुतले. रस्त्यावर असल्यामुळे खूप धूळ बसली होती. मागच्या वर्षी ना यांच्या प्लेटलेट्स कमी झाल्या होत्या आणि त्यावेळेस पपईच्या या झाडाने आम्हाला खूप साथ दिली होती. आता याच्या पानाचा ज्यूस आम्ही रोज सकाळ संध्याकाळी यांना देत होते आणि त्याचा खूप चांगला फरक पडला होता. म्हणून ना कधी कधी नेहमी कृतज्ञ राहिले पाहिजे या झाडांविषयी. मागच्या वेळी जेव्हा ह्यांच्या प्लेटलेट्स कमी झाले होते ना त्यावेळेस म्हणजे गावाकडे सगळी फॅमिली असल्यावर वेगळं आणि इथं मी एकटीच होती आणि मला पण खूप टेन्शन आलं होतं कारण रोज कमी कमी व्हायच्या. पण ह्या पानांचा ज्यूस प्यायल्यामुळे ना लगेच वाढल्या त्यांच्या प्लेटलेट्स. म्हणून मी तरी खूप ऋणी आहे बरं का त्या झाडाची. आता इथं मी कच्ची पपई घेतली होती, त्याच्यावरची सालं काढली आणि यातल्या बिया पण बाजूला काढल्या आणि बारीक बारीक असे कट करून घेतली पपई. त्याच्यानंतर पाणी उकळायला ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये एक पंधरा ते वीस मिनिटं शिजवून घेतली ही पपई. आता इथे साधारण अर्धा किलोची पपई असेल या अंदाजाने अर्धा किलो साखर घेतली मी आणि साखर भिजेल एवढंच पाणी ओतलं, म्हणजे थोडक्यात आपल्याला पाक बनवून घ्यायचा होता. आणि त्याच्यामध्ये ना मी व्हॅनिला इसेन्स टाकलं होतं. आता हे बघा शिजून पाक आटेपर्यंत मी चांगलं शिजवून घेतलंय. तसा तो साखरेचा पाक एकदम छान मुरला होता आणि आता कलरमध्ये Tutti Frutti बनवून घेते मी. आयुषची लुडबुडमध्ये चालूच आहे मम्मा मला करायचंय म्हणून. तसंच तर Tutti Frutti कलिंगडापासून पण कच्च्या कलिंगडापासून पण बनवता येते, पण ती जास्त दिवस टिकत नाही जसं ही टिकते, कारण कलिंगडाच्या सालीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, तेवढं पपईमध्ये कमी राहतं, त्यामुळे ही जास्त दिवस टिकते. आता आपली वेगवेगळ्या कलरमध्ये ही Tutti Frutti तयार झाली आणि मी सुकवून घेतली ती फॅन खाली. पाच सहा तासात ना ही Tutti Frutti सुकून रेडी होते. तसं वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये तुम्ही बनवू शकता एसेन्स वापरून. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.